हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. नवीन वर्ष चालू झालेलं आहे. आपले सर्वांना wish you happy happy new year. आणि ह्याच्याबरोबरच आपल्याला नवीन वर्ष खूप सुखाचं जाऊ दे, तुमचं आरोग्य चांगलं राहू दे, तुम्हाला भरपूर पैसा मिळू दे, भरपूर सुख समाधान मिळू दे, म्हणून मी देवाकडे प्रार्थना करते. आता आपण हे नवीन वर्ष, आता नवीन वर्षात काय बदल करायचा, आपण स्वतःसाठी काय करायचं ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. ह्या नवीन वर्षात का नाही आपण स्वतःची अशी ओळख निर्माण करूया. म्हणजे फक्त आपण कोणाचा तरी मुलगा, कोणाची तरी मुलगी, कोणाची तरी बायको, कोणाचा तरी नवरा असं नको. मी स्वतः काय आहे, माझी ओळख काय आहे, हे आपण निर्माण करायचा प्रयत्न करूया प्रत्येकानं. मग हे करताना आपण पहिल्यांदा काय करायचं? पहिल्यांदा स्वतःमध्ये कॉन्फिडन्स पाहिजे. आपला कॉन्फिडन्स कित्येक वेळेला का कमी होते माहिती आहे का हो? आजूबाजूचे लोक तुमचं कॉन्फिडन्स कमी करायला बघतात. तू काय असंच आहे, तुझा रंग काळा आहे, तू उंच आहे, तुला काही नीट बोलताच येत नाही, तुला अमुक कळतच नाहीये. कित्येक वेळेला घरातली माणसं पण अशी असतात बरं का. त्यामुळे काय होते, आपला कॉन्फिडन्स कमी होते. पहिली गोष्ट, जी लोक तुमचं कॉन्फिडन्स कमी करतात त्यांना लांब ठेवा किंवा तुम्ही त्यांच्यापासून लांब राहावा. का म्हणजे ही लोक का नाही तुमची एनर्जी सक करायला बघतात. त्यामुळे ह्या लोकांना पहिलं म्हणजे आपण त्यांच्याहून जाणून बुजून लांब राहायचं, शक्य एवढं त्यांचे सानिध्यात राहायचं नाही. त्यांच्या सानिध्यात राहिलं की काय होते माहिती आहे काय? तुम्हालाही वाटते, हो मला येतच नाहीये, हां मला समजतच नाहीये, अशा गोष्टी निर्माण होतात स्वतःबद्दल. त्यामुळे स्वतःला आधी मला काय करायचं आहे, मला काय येते हे आपण शोधून काढायचं. हवं तर लिहून काढा, चालते.
मला ड्रॉइंग चांगलं काढता येते का, मला कम्प्युटरवर काम चांगलं करता येते का, काय हे सगळं आधी शोधून काढा. आणि त्याचे नंतर आपण हेल्दी life जगायचं आहे. त्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहायला व्यवस्थित जेवण खाण, व्यायाम हे सगळं व्यवस्थित रोजचं रोज करायचं. का म्हणजे हेल्थ is wealth. आपलं आरोग्य चांगलं असलं तरच सर्व काही आहे, नाही ते काही नाही. त्यामुळे पहिल्यांदा आरोग्याकडे लक्ष द्यायचं आणि डिसिप्लिन महत्त्वाचं. डिसिप्लिन म्हणजे शिस्त. नाही ते आज सकाळी 10ला जेवलो, उद्या 12ला जेवलो, परवा दिवशी जेवलो नाही, असं काही कुठलाही काम जेवणाचं असं नाही आहे. शिस्त जरा अंगात आणायची. अभ्यास करायचा ते ओके, रोज 2 तास अभ्यास करायचा, what ever it is. आणि आपली लाईफस्टाईल एकदम डिसिप्लिन ठेवायची. दुसरं, फायनान्शियली स्ट्रॉंग व्हायचं. जे लोक पैसे मिळवतात ते ॲटलिस्ट दर महिन्याला तुमचं पगार कसं होते का दिवसाला होते काही, त्यातला at least 1/10 of the income तुम्ही बाजूला ठेवायचं, माझा नाही तो म्हणून. आणि इमोशनली पण स्ट्रॉंग व्हायचं. हे खूप वेळा नाही ते काय होते, कोणी काही म्हटलं की लगेच आपण रडतो, कधी कोणी काही म्हटलं की राग येतो, चिडचिड होतीये, आपला दिवसभर खराब होऊन जातो. असं नाही करायचं. अहो, लोक कसं बोलतात माहिती आहे का, त्यांचे थिंकिंगप्रमाणे, त्यांचे एक काय आहे त्याचे प्रमाणे ते बोलतात. जे काही ते बोलतात तर त्यांचं त्यांनाच असते, आपण नाही घ्यायचं. त्यामुळे बिलकुल लक्ष द्यायचं नाही त्याच्याकडे, स्वतः स्ट्रॉंग व्हायचं. हे मी का परत परत सांगते म्हणजे ह्याला वेळ लागतो. मी पण एकेकाळी अशी नव्हते, पण नंतर आपोआप स्वतःला डेव्हलप करा. आता कोणी काही म्हणू देत, मला काही फरक पडत नाही. उलट मी आणि जास्त कॉन्सन्ट्रेट माझे कामावर, माझे लाईफवर करू शकते. आणि आहे ते रेस्पेक्टफुली राहायचं. हे बघा, आपल्याला रेस्पेक्ट का नाही आहे? प्रत्येकाला रेस्पेक्ट आहे. आपण काही चोरी करत नाही, कोणाला काही फसवत नाही, आपण योग्य तर काम करतो. काही तुम्ही गरीब असा, श्रीमंत असा, कोणी असा, रेस्पेक्टफुली राहायचं. जे काही आहे आपल्याकडे आपण रेस्पेक्टफुल आहोत.
त्यामुळे दुसऱ्यांचे समोर मी कोणतरी कमी आहे बाबा नाही आहे. हे बघा, व्यवस्थित वागायचं म्हणजे आपले बोलणेत, वागणेत, सगळ्यात रेस्पेक्ट दिसते. हे तुम्हाला सेल्फ कॉन्फिडेंट बनवते. बघा, तुम्ही चार चौघात बोलताना तुमचे काय बदल पडतो तो आपण कॉन्फिडेंट बनता. आणि जसं बोलायचं, एक म्हणजे गरज नाही तिथे बोलू नका, पण जिथे बोलायचं तिथे बोलायचं. हे क्लिअर कट, भांडायचं नाही, बट फर्मली आपल्याला बोलायला यायला पाहिजे. कोणी कुठलंही अयोग्य काम तुम्हाला करायला सांगितलं, नाही करायचं, नाही म्हणून स्पष्टपणे आपल्याला सांगायला यायला पाहिजे. आणि स्वतःवर मात्र विश्वास भरपूर पाहिजे. जे काही करतो मी तर योग्य करतो आहे. आणि मनानं स्ट्रॉंग व्हा, मेंटल स्ट्रेंथ. आपले काय झाले, आजूबाजूला गॅस लाईटिंग करणारे भरपूर लोक असतात. गॅस लाईटिंग करतात म्हणजे काय, मुद्दाम तुम्हाला म्हणतात तर तुला शक्यच नाही हे, नाही हे नाही तुला, हा असं का करतोस तू, ना हे गॅस लाईटिंग चालू असते. बघा होते, प्रत्येकाचं वेगवेगळं असते. असं करणारी लोक म्हणजे गॅस लाईटिंग करून तुमचं कॉन्फिडन्स कमी करायचं, तुम्हाला खाली खेचायचं, हे त्यांचे प्रयत्न असतात. जेव्हा माणूस तुम्हाला एनकरेज करतो, हो तुम्ही हे करू शकाल म्हणतो, तेव्हा ते माणसाकडे तर कॉन्फिडन्स असते म्हणून तो म्हणतो. ज्याच्याकडे कॉन्फिडन्स नाही तो तुम्हाला खाली खेचायला बघतो, त्यामुळे तो तसं बोलतो. त्यामुळे त्यानं काही म्हणाला तरी आपण बिलकुल लक्ष द्यायचं नाही. आणि आपली सेफ्टी खूप महत्त्वाची आहे, हे आपण लक्षात ठेवायचं कुठेही. का म्हणजे आपण हे बघा, आपले कुटुंबाला, आपले लोकांना आपली गरज आहे, त्यामुळे आपली सेफ्टी ही आपल्या हातात आहे, हे खूप महत्त्वाचं. आणि मेन म्हणजे बिझी राहायचं. नुसतं जाऊन कट्टेवर गप्पा मारत बसलो, इकडे गेलो, उठ की सूट, कोणाला फोन करत बसलो नाही. अहो, तुम्ही 4 वेळा फोन करता, त्याचा फोन एकदा येत नाही म्हटल्यावर तुम्हाला समजायला पाहिजे ते माणसाला तुमची गरज नाही आहे, त्याला बोलायचं नाही तुमच्याशी म्हणून. मग कशाला तुम्ही सारखं त्याला फोन करता, बोलायला जाता नाही.
हे स्वतःचं रेस्पेक्ट आपण ठेवून घ्यायचं. त्याला नको ना, आम्हाला पण गरज नाही. त्यामुळे हे सगळे आपण टिप्स पाळायचे आणि स्वतः बिझी राहायचं, स्वतःवर विश्वास ठेवायचा. तुमचे अगदी जवळची लोकं आहेत त्यांना माना, ज्यांना तुम्ही मानता त्यांना विचारा. काही तुम्हाला कोर्स निवडायचा आहे, खरोखर त्यांचं तुमच्यावर प्रेम आहे, तुमचं चांगलं हे करतात, आई वडील असतील, काही असतील, त्यांना तुम्ही विचारा. पण तुमचा निर्णय शेवटी तुम्ही घ्यायचा, म्हणजे तर तुम्हाला करायचा आहे, मला योग्य आहे का, मला आवडते का, हा विचार करायचा. आणि आपण काय करायचं ह्या नवीन वर्षात, स्वतःला थोडं थोडं तरी बदलायचं. कसं बदलायचं? आधी आपली ओळख आपण जाणून घ्यायची आणि नंतर आपण स्वतःची ओळख निर्माण करायची. Have a good day.